नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडलेली आहे आणि आता अ, मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. आपण जर पाहिलं तर याच्या गाड्या आहेत, त्या गाड्या आता अ, पूर्ण गा- पूर्ण गाड्यांचा ताफा हा मुंबईच्या दिशेने निघालेला आपल्याला दिसतोय. आणि अ, हे जे अ, आंदोलक आहे, हे आंदोलक आता निघण्याच्या तयारीमध्ये आपण पाहतोय. आणि आपण जर माझ्या पाठीमागं बघितलं तर हे जे आंदोलक आहे, मराठा समाज बांधव आहेत, हे अतिशय अ, मोठ्या अ, परिस्थितीमध्ये अ, अल्पाहार खाताना, बिस्किट खाताना अ, आपल्याला दिसत आहेत. आणि या निघालेल्या आंदोलकांची अ, मुख्यमंत्री अ, कशी दखल घेईल हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. सोनाली कोकणचे, star Maharashtra news, Jalna.
Sarati येथून मुंबईकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा निघतोय मनोज जरांगे पाटलांच्या इथे, काय आपली अ, तयारी आहे?
ओके, आमच्याकडे करीब अठ्ठावीस तीस किलोमीटरचा पॅच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या ट्रॅफिकची अडचण होणार नाही, कारण गणपती असल्यामुळे भाविकाची पण गर्दी असणार आहे, सामान्य जनताना पण आणि आंदोलन कार्याला पण. तसेच जो काही गर्दी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी आम्ही बंदोबस्त वगैरे लावलेला आहे.
ते रस्ते वगैरे काही बदलण्यात आले आहे, मार्ग वगैरे?
नाही, हायवे काही बदलण्यात नाही आहे ना, पण त्यावेळी अ, जोपर्यंत हायवेला टच होत नाही तेवढा वाहतूक वगैरे आम्ही था आम्ही थांबणार, पण बाकी आमचे लोक करतील सगळं.
अच्छा, या संदर्भात काही कुणाला नोटीस वगैरे काही दिली देण्यात आलेली आहे का?
परवानगीचा लेटर दिला.
बरं, किती लोक असतील साधारणतः बंदोबस्तामध्ये?
नाही, ते आकडाची काही अर्थ नाही, पण आमचे लोक इनफ आहे की कुठलेच कोणालाच काही अडचण येणार नाही त्याचा.
काही न वेगळं काही सी सी टी व्ही वगैरे, काही ड्रोन वगैरे आहे का यात?
तो सगळा आमचा असतोच, कॅमेरा वगैरे सगळं.